ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार Ranjitsinh Nimbalkar आणि Solapur Loksabha मतदारसंघाचे उमेदवार Ram Satpute यांना विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी पाठिंबा जाहीर करीत प्रचारही सुरू केला होता. आज विठ्ठल सहकारी साखर कारखाना वेणूनगर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत विजय संकल्प सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. या सभेस माजी मंत्री महादेव जानकर, लक्ष्मण ढोबळे, आमदार शहाजीबापू पाटील, खासदार Ranjitsinh Nimbalkar, आमदार Ram Satpute, अविनाश महागावकर, मनसे नेते दिलीप धोत्रे, शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख Shivaji Sawant, doctor B P Ronge sir, Santosh Patil, Rajkumar Patil, शिवसेनेचे महेश साठे यांच्यासह व्यासपीठावर विठ्ठल कारखान्याचे संचालक उपस्थित होते. तर विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर या निमित्ताने Devendra Fadnavis हे आले होते. मागील अनेक वर्षापासून आर्थिक संकटात सापडलेला कारखाना चेअरमन अभिजित पाटील यांच्या कार्यकालात पुन्हा उभारी घेत असल्याचं दिसू लागलं होतं. मात्र नुकतेच पुन्हा राज्य बँकेने केलेली कारवाई थांबवण्यात Devendra Fadnavis यांचे मोलाचे सहकार्य झाले आहे. त्यामुळेच आज विठ्ठल कारखान्यावर आलेले Devendra Fadnavis काय बोलणार या उत्सुकतेमुळे या सभेस प्रचंड जनसमुदाय उपस्थित असल्याचं दिसून आलं. या सभेत बोलताना पहा काय म्हणाले.
या ठिकाणी नतमस्तक होतो आणि पांडुरंगाच्या सानिध्यात या विठ्ठलाच्या भूमीमध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याकरता या ठिकाणी येत असताना खऱ्या अर्थानं ज्या औदुंबर अण्णांनी या कारखान्याची मुहूर्तमेढ ठेवली त्यांनाही या ठिकाणी नमन करतो. आणि आज मंचावर उपस्थित आपले माढा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकरजी, सोलापूरचे उमेदवार राम सातपुतेजी, ज्यांनी बंद पडलेल्या कारखान्याचं शिवधनुष्य आपल्या खांद्यावर घेतलं आणि ते शिवधनुष्य पेललं, ते आपल्या सर्वांचे लाडके चेअरमन अभिजित आबा पाटील, आमचे जायंट किलर असलेले महादेव जानकरजी, आणि केवळ या जिल्ह्याचेच नाही तर संपूर्ण Maharashtra चे सुपरस्टार असलेले आमदार शहाजी बापू पाटील, Laxmanrao Dhobaleji, Shivajirao Sawant sir, Shahajibapu Pawar, Avinash Mahagaonkar, B P Ronge sir, Dilip Dhotreji, Premlatatai Ronge, Rajkumar Patilji, Mahesh Nana Sathe, Nitin Bhutda, Deepak Bhosale, Anil Sawantji, Shrinivas Borgaonkarji, Varshatai Shinde, Tukaramji Maske, ज्येष्ठ सभासद मधुकर आबा नाईक नवरे, मारुती भाऊ कोरके या ठिकाणी उपस्थित सुरेश आंबोरे, शशिकांत चव्हाण, हनुमंत मोरे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, मगाशी आबांनी सिर्फ हंगामा खडा करना मेरा मतलब नहीं, मकसद नहीं, अशा प्रकारचा शेर या ठिकाणी सांगितला. आबा तुमच्याकरता एक शेर सांगतो. बाज की असली उड़ान अभी बाकी है, बाज की असली उड़ान अभी बाकी है, तुम्हारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमी तुमने, अभी पूरा आसमान बाकी है. बंधू भगिनींनो, आज मला अतिशय आनंद आहे की Maharashtra मध्ये ज्या कारखान्यांना ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे अशा या कारखान्यावर आज विठ्ठल परिवारामध्ये या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली. आज प्रास्ताविक प्राध्यापक तुकाराम मस्के सरांनी केलं आणि मस्के सर म्हणाले आमच्या पुढे प्रश्न होता, आई जगवायची की बाळ जगवायचं. मस्के सर, मी हेच सगळ्या करता आलो आहे, आई पण जगणार आहे आणि बाळही जगणार आहे. खऱ्या अर्थानं आज आता अभिजित आबांनी आपली सगळी भूमिका मांडली. त्यांचा माझा संबंध हा दोन हजार अठरा साली आला. मी मुख्यमंत्री होतो. नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक वर्षापासून बंद पडलेला वसाका, वसंतराव साखर साखर कारखाना, वसंतदादा साखर कारखाना अनेक वर्षापासून बंद पडला होता. तिथले आमचे आमदार होते, त्यांनी निमंत्रित केलं, मोळी टाकायला या. मी गेलो, मी त्यांना म्हटलं इतके लोक झाले, कोणाला जमलं नाही, हे तुम्हाला कसं जमलं? म्हणाले माझी किमया नाही आहे, हा अभिजित पाटील नावाचा तरुण आहे, याची किमया आहे, यांनी हा कारखाना सुरू केला. तेव्हापासून त्यांची माझी ओळख झाली, मैत्री झाली. कधी भेट व्हायची कधी व्हायची नाही, पण त्यानंतर त्यांच्या प्रगतीचा आलेख सातत्याने मी बघत होतो. आणि शहाजी बापू तुम्ही म्हणालात खरं आहे, Maharashtra त कुठेही बंद पडलेला कारखाना घ्यायचा आणि तो पस्तीस चाळीस दिवसात सुरू करायचा, अशा प्रकारची किमया यांना जमली. मला असं वाटतं तुमच्या सगळ्यांच्या सेवेकरता सहकारी क्षेत्रात आले, खाजगी क्षेत्रात गेले असते तर कदाचित मोठ्या मोठ्या लोकांशी त्यांनी त्या ठिकाणी कॉम्पिटिशन केली असती. आम्हालाही वाटलं असतं आपला एक मराठी माणूस अडाणी अंबानी झाला. पण त्यांनी सहकाराचं क्षेत्र निवडलं आणि बंद पडलेले कारखाने हे त्या ठिकाणी चालवायला घेतले आणि त्याच मालिकेत याही ठिकाणी त्यांनी काम हातामध्ये घेतलं. आणि मला आज ते सांगत होते की यावर्षी दहा लाखापेक्षा जास्त क्रशिंग, म्हणजे ज्यावेळी सारखी चर्चा चालली होती ऊस कमी आहे, ऊस कमी आहे, अनेक कारखानदार भेटले की म्हणायचे नाही गाळप कमी होणार आहे, अशा काळामध्ये चाळीस टक्क्यांनी गाळप वाढवणारा जर कोणी गडी असेल तर तो अभिजित पाटील आहे. आणि म्हणून खरं म्हणजे बरं झालं त्यांनीच सांगितलं, कारण काही माध्यमांनी आणि काही वेस्टेड इंटरेस्टनी अशा प्रकारचा माहोल तयार केला की जणू काही आम्ही अभिजित पाटलांना खिंडीत गाठलं आणि आमच्याकडे येण्याची त्या ठिकाणी गळ घातली. हे खरं नाही आहे. आणि खिंडीत येणाऱ्यांपैकी अभिजित पाटील नाही आहे. जो सातत्याने लढतो तसा खिंडीत वगैरे गाठला जात नाही. पण परिस्थिती त्या ठिकाणी अशी तयार झाली आणि त्यांनी सांगितलं खरं आहे, ही की आमच्या काळची केस नाही आहे. दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा ते सरकार होतं त्या सरकारने मदत केली असती तर कदाचित ही परिस्थिती झाली नसती, पण तेव्हाच्या सरकारने तुम्हाला मदत केली नाही. तुम्ही एकीकडे कारखाना जिवंत करत होतात, उभा करत होतात, शेतकऱ्यांचे पेमेंट देत होतात, अनेक लोकांना मदत मिळाली, पण तुमच्या वेळ आली त्यावेळेस मदत नाही मिळाली आणि कोर्टामध्ये बँक गेली. हा तर योगायोग आहे की निवडणुकीच्या काळामध्ये तो स्टे हटला आणि त्या ठिकाणी अडचण निर्माण झाली. आणि मी बापूंचे देखील या ठिकाणी आभार मानेन, कारण खरं सांगायचं तर अभिजित पाटलावर डोळा आमचा होताच, पण बापूंचे आभार मानेन. बापूंनी मला सांगितलं, म्हणाले आपला भाचा आहे आणि भाच्याला मदत करायची आहे. मी म्हटलं चांगलं काम करणाऱ्याला मदत Devendra Fadnavis नेहमीच करतो. जो प्रामाणिकपणे काम करतो, जो चांगलं काम करतो, आम्ही पक्ष पाहिला नाही, जात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, भाषा पाहिली नाही. मी ज्यावेळेस मुख्यमंत्री झालो अनेक लोक म्हणायचे याला साखरेतलं काय कळतं, पण त्या काळामध्ये दोन हजार कोटी रुपयाचं पॅकेज देऊन साखर कारखान्यांना जगवायचं काम आम्ही केलं. आणि आजही मी आपल्याला सांगतो, मी अभिजित पाटलांना सांगितलं, अभिजित पाटील चिंता करू नका, हा जो काही आमचा विठ्ठल परिवार आहे या परिवाराचे प्रमुख तुम्ही आहात, पण आता विठ्ठल परिवारामध्ये जबरदस्ती दत्तक म्हणून मी येतो आहे.
आणि मला दत्तक आल्यानंतर संपत्ती नको, तुम्ही प्रेम द्या. या कारखान्याला पूर्ण अडचणीतून बाहेर आणण्याचा शब्द आज या ठिकाणी देतो. म्हणजे चार चारशे कोटी रुपयाचं कर्ज, मग कर्जावर व्याज, व्याजावर व्याज. अभिजित पाटील, तुम्ही किती मेहनत केली तरी कंबर मोडेल, पण यातनं बाहेर निघू शकत नाही. याच्याकरता वेगळं ऑपरेशनच करावं लागेल. आणि ते ऑपरेशन कसं करायचं ते तुम्हाला माहिती आहे आणि मला माहिती आहे आणि बापूलाही थोडं थोडं माहिती आहे. बापू एवढा कलाकार माणूस आहे, पिठाची गिरणी नाही म्हणून सांगतात आणि सर्व साखर कारखानदारांना मागे पुढे फिरवतात. त्यामुळे जेव्हा परिस्थिती एक्स्ट्राऑर्डिनरी असते तेव्हा त्याच्यावरचे उपायही तशाच प्रकारचे एक्स्ट्राऑर्डिनरी उपाय करायचे असतात. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने शब्द देतो की पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये आपण लॉंग टर्मचं सोल्युशन या कारखान्याचं काढून सरकार असेल, बँका असतील, सगळ्यांची मदत घेऊन एक पूर्ण पुनर्वसनाचा प्लॅन तयार करून, आणि मग मला विश्वास आहे की तुम्ही तीन हजार दिलात, साडेतीन हजार द्याल, चार हजार द्याल, पण ते देत असताना तुमच्या डोक्याला चिंता नसेल की पुढे काय होणार आहे, कारण या कारखान्याचं पूर्ण पुनर्वसन करण्याची जबाबदारी आता तुमच्यासोबत मी घेतलेली आहे. आणि तुम्हालाही सांगतो, तुम्ही जे काही लोकांनी सांगितलं की आपल्याला अभिजित पाटील कारखाना महत्वाचा आहे, राजकारण महत्वाचं नाहीये, अभिजित पाटलांनी सांगितलं ठीक आहे जाऊ द्या, कारखाना महत्वाचा आहे. अभिजित पाटील चिंता करू नका, राजकारणही तेवढंच महत्वाचं आहे. तुमच्या जे मनात आहे आणि यांच्या जे मनात आहे तेच माझ्याही मनात आहे. त्यामुळे योग्य मार्गाने सगळ्या गोष्टी करू, काळजी करू नका. या ठिकाणी ज्या प्रकारे असं आहे बघा, ही नवीन पिढी आहे आणि नवीन पिढीमध्ये एखादा असा कार्यकर्ता नेता उभा राहतो की जो अशा प्रकारे जे बुडलेलं आहे ते वर आणण्याचा प्रयत्न करतो. बुडणारं हातात घेऊन अजून बुडवून त्यातनं ओरबडणारे Maharashtra त खूप लोक पाहिले, पण बुडणारं हाती घेऊन ते उभं करणारे बोटावर मोजण्या इतके लोक आहेत, त्यातला एक अभिजित पाटील आहे.
आणि म्हणून अशा व्यक्तीच्या पाठीमागे उभं राहिलंच पाहिजे आणि ते आम्ही निश्चितपणे राहणार आहोत. बंधू भगिनींनो, ही गोष्ट देखील मला सांगितली पाहिजे. मला जास्त वेळ याकरता नाहीये की मागे Ranjitsinh Naik Nimbalkar बसले आहेत, सहा वाजता त्यांचा प्रचार संपणार आहे, ते सारखं घड्याळ पाहतायत की फलटणची सभा होणार की नाही, होणार की नाही. काळजी करू नका, पावणे सहाला संपवू, पण ती फलटणची सभा करू. पण मी एकच गोष्ट या ठिकाणी सांगतो, ज्यावेळी नरेंद्र मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले त्यावेळी अनेक लोक म्हणायचे मोदींना ऊसातलं काय कळतं, पण आज ऊस आणि साखर कारखानदारी बद्दल जेवढे निर्णय मोदीजींनी घेतले तेवढे यापूर्वी कधीही घेण्यात आले नव्हते. आज एफ आर पी तीनशे चाळीस रुपयांनी वाढवली आणि त्याचसोबत इथेनॉल सारखे निर्णय घेतल्यामुळे कारखाने उभे राहिले. आज आपण पाहू शकतो मोदीजींनी साखरेलाही एम ई पी दिली, एम एस पी दिली, मिनिमम सेलिंग प्राइस. नाहीतर परिस्थिती अशी होती, ऊसाचा दर हा ठरलेला आणि ऊसापेक्षा साखरेचा दर कमी, म्हणजे रॉ मटेरियलचा दर जास्त आणि फिनिश प्रॉडक्टचा दर कमी, अशा प्रकारच्या विवंचनेत ही साखर कारखानदारी आली होती. आणि त्यातही रणजित दादांनी सांगितलं, असे काही या Maharashtra तले हिरो लोक, दलाल लोक हे अशा प्रकारे साखरेचे भाव मॅनिप्युलेट करायचे की कारखानदार अडचणीतच यायचा. मोदीजींनी पहिल्यांदा त्या ठिकाणी एम एस पी आणली आणि साखरेचा दर यापेक्षा कमी होणारच नाही अशा प्रकारचा निर्णय घेतल्यामुळे साखर कारखानदारी जगली. हा निर्णय घेण्याकरता कायदा पन्नास वर्ष होता, पण ज्यांचे स्वतःचे इंटरेस्ट होते त्यांनी तो निर्णय घेतला नाही. हा निर्णय मोदीजींनी घेतला. सगळ्यात महत्वाचं काय, तुम्ही तीन हजार दिले, साडेतीन हजार देता म्हणताय, हे का देऊ शकताय तुम्ही माहिती आहे? याचं एकमेव कारण आहे, या Maharashtra मध्ये ज्या ज्या साखर कारखान्यांनी एफ आर पी पेक्षा चांगला दर दिला त्यांच्या डोक्यावर इन्कम टॅक्सची तलवार अडकलेली होती. गेले वीस वर्ष सातत्याने तो इन्कम टॅक्स वाढत होता, नोटिसेस येत होत्या, कारखान्याला सांगितलं जात होतं शेतकऱ्यांकडनं इन्कम टॅक्स वसूल करून आणा, नाहीतर तुम्ही तो इन्कम टॅक्स भरा. हायकोर्टात हारले, सुप्रीम कोर्टात हारले, वर्षानुवर्ष या देशामध्ये माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वात किमान सात वेळा डेलिगेशन गेलं, सात वेळा त्या ठिकाणी डेलिगेशन जायचं, अर्थमंत्र्यांना भेटायचं, प्रधानमंत्र्यांना भेटायचं, सांगायचं शेतकऱ्याच्या डोक्यावर इन्कम टॅक्सची तलवार आहे, ही तलवार दूर करा.
ती तलवार कधी दूर झाली नाही, आश्वासनाच्या पलीकडे काही मिळालं नाही. या देशात मोदीजींचं सरकार आलं, मोदीजींच्या सरकारने देशामध्ये पहिल्यांदा सहकार मंत्रालय तयार केलं. सहकार मंत्री म्हणून अमितभाई शहांना केलं. अमित शहा स्वतः सहकारातून आले आहेत, ते सहकारी बँकेचे, जिल्हा बँकेचे चेअरमन होते, त्यांना सहकार समजत होता. आम्ही डेलिगेशन घेतलं, अमित भाईंकडे गेलो, सांगितलं कारखाने मरून जातील, शेतकरी अडचणीत येतील, हे चांगलं करायला गेले, शेतकऱ्याला दोन पैसे द्यायला गेले. दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स यांच्या डोक्यावर लादलेला आहे आणि त्याच्यावर इंटरेस्टवर इंटरेस्ट वाढतोय. काही करा पण हा निघाला पाहिजे. इतक्या वर्षाच्या प्रयत्नातनं निघत नाहीये. अमित भाईंनी अधिकाऱ्यांना बोलवलं, मोदीजींनी अधिकाऱ्यांना बोलवलं. अधिकारी म्हणाले मागच्या काळापासून रद्द करता येत नाही, समोरचा रद्द करायचा असेल तर विचार करू, पण मागच्या काळापासून करता येत नाही. पण जे स्वतः निर्णय घेतात, अधिकाऱ्यांच्या भरोशावर राहत नाही, जे जनतेचं हित पाहतात, शेतकऱ्यांचं हित पाहतात, त्या माणसाचं नाव नरेंद्र मोदी आहे. मोदीजींनी सांगितलं कायद्यात पाहिजे ते बदल करू, पण आमच्या शेतकऱ्यांचा इन्कम टॅक्स रद्द करू. आणि मोदीजींनी निर्णय घेतला, दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स मोदीजींनी मागच्या तारखेपासून रद्द केला आणि भविष्यातही तो लागणार नाही असं सांगितलं. आज हे जे काही तीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये तुम्ही देताय ते त्या निर्णयामुळे देऊ शकताय. मोदीजींनी हा निर्णय घेतला म्हणून शेतकरी इन्कम टॅक्सच्या या कचाट्यातनं बाहेर आलेला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज या देशामध्ये मोदीजींचं नेतृत्व हे विकासाचं नेतृत्व आहे. मोदीजींचं नेतृत्व जनसामान्यांकरता त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आशीर्वाद ठरणारं नेतृत्व आहे. आणि त्याच नेतृत्वासोबत अभिजित पाटील तुम्ही आला आहात, तुम्हाला मागे वळून पाहावं लागणार नाही, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. आणि पुन्हा एकदा विठ्ठल परिवाराला शब्द देऊन जातो, आम्ही देखील विठ्ठलाचेच वारकरी आहोत. त्यामुळे त्या विठ्ठलाला जसं साकडं घालतोय तसं या विठ्ठलाला मदत करताना आम्हाला देखील त्या विठ्ठलाची सेवा घडल्यासारखंच होईल. म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून या विठ्ठलाची सेवा आम्ही निश्चितपणे करू हा विश्वास देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद साहेब.